आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. गणेश विसर्जन मिरवणुकीत डीजे वाजविण्यास परवानगी द्या, डीजे चालकांची प्रशासनाकडे मागणी. गणेश उत्सवाच्या काळात डीजे वाजविण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी धुळे जिल्हा साऊंड डीजे चालक मालक संघटनेने धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. यावेळी डीजे चालक मालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितले की पोलीस प्रशासनाने आम्हाला विश्वासात न घेता गणेश उत्सवाच्या तोंडावर डीजेवर बंदी करण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे डीजे व्यावसायिक आणि यावर अवलंबून असलेल्या कामगारांवर बेरोजगारीची वेळ आली आहे. अगोदरच धुळ्यात रोजगाराच्या संधी नाहीत, त्यात डीजे व्यवसायाच्या माध्यमातून डीजे चालक आणि कामगारांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. मात्र ऐन गणेश उत्सवात डीजेवर बंदी घालून पोलीस प्रशासनाने आमच्यावर अन्याय केला आहे. गणेश उत्सवात डीजे वाजविण्याबाबत पोलीस प्रशासन लागू करत असलेले नियम अटींच्या अधीन राहून आम्ही कोणताही नियम भंग न करता डीजे वाजवू, त्यामुळे डीजे वाजविण्यास परवानगी मिळावी अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
अ, सर्वप्रथम धुळे जिल्हा डीजे चालक मालक संघटनेतर्फे सर्व धुळेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अ, आपले धुळे जिल्ह्याचे प- पोलीस अधीक्षक यांनी ऐनवेळेस डी जे बंदी जाहीर केली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही अ, इथं निवेदन देण्यासाठी आलो होतो कलेक्टर साहेबांना. आणि <clears throat> D J बंदी अचानकच जाहीर करून एस पी साहेबांनी धुळ्यामध्ये जे द- बेरोजगार आहेत, आपले जे जे स जे डी जे जे आपले व्यावसायिक आहे ते सर्व बेरोजगार होणार आहेत आणि धुळ्यात ऑलरेडी औद्योगिक अ, वसाहत, औद्योगिक अ, हे ना नोकऱ्या नसल्यामुळे हे सर्व जण जे आमचे बांधव आहेत डीजे धारक, हे सर्व हे व्यवसाय करत होते आणि याच्यात सर्व तरुण मुलं आहेत. हे तरुण मुलं यांना यांचा कधी व्यवसाय हिरावला गेला तर हे तरुण मुलं काय करतील भविष्यामध्ये, हे कुठं जातील, याचा विचार सगळ्यात पहिले तर पोलीस अधीक्षकांनी करावा आणि यावर आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, पालकमंत्री यांनी या विषयावर थोडासा स इंटरेस्ट घेण्याचा गरजेचं आहे. हे आमचं निवेदन आहे. सांगितलं होतं की बी आम्ही अ, उच्च न्यायालयाने आम्हाला जे आदेश जे जे गाईडलाईन दिलेली आहे त्याप्रमाणे आम्ही डी जे वाजवण्यास तयार आहेत. आणि पहिली गोष्ट तर डी जे बंदीचं असं काही आहेच नाही, उच्च न्यायालयाचं काय असं कोणताच आदेश नाही आणि नसताना संघटनेला विश्वासात न घेता प्रशासनाने बंदी जाहीर केली आहे. तेच आम्ही आता इथं कलेक्टर साहेबांना सांगितलं, तर ते आता त्यांच्याशी बोलणार आहेत. आणि प्लस गणेशोत्सवात डी जे वाजवण्यासाठी आम्हाला शेकडो मंडळांचं समर्थन लाभलेलं आहे. ते सगळं आमच्याकडं प्रत्येकाचं समर्थन पत्रक आमच्याकडं अवेलेबल आहे. ते आम्ही वेळ पडल्यास तर प्रत्येक दाखवू जे जे मागणी करतील त्यांना.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.